नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. दिप-ज्योती युवक मंडळ यांच्या वतीने हळदी कुंकू व महाप्रसाद कार्यक्रम संपन्न. इचलकरंजी दातारमाळा येथील दिप-ज्योती युवक मंडळ यांच्या वतीने रविवार एकवीस जानेवारी रोजी भागातील महिलांच्या उपस्थितीमध्ये श्रीरामांचा जप करण्यात आला. त्यानंतर श्री प्रभू रामांच्या फलकाचे पूजन भाजपा शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, युवक अध्यक्ष जयेश बुगड, माजी महिला अध्यक्षा सौ पूनम जाधव, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे, माजी नगरसेवक मोहन कुंभार यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तर मकर संक्रांतीनिमित्त उपस्थित महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थित सर्व महिलांना वाण म्हणून पंती व प्लेट्स देण्यात आल्या. तर सोमवार बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सायंकाळी सात वाजता दिप-ज्योती युवक मंडळ दातारमळा रिंग रोड येथे श्री महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित माजी नगरसेवक मोहन कुंभार, उद्योगपती सुनीलजी जैन, उद्योगपती श्रीवल्लभजी बांगड, उद्योगपती संजयजी लाहोटी, उद्योगपती मदनजी जैन, उद्योगपती अशोकजी छाजेड, उद्योगपती निळू शिंगाडे आदी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्री प्रभू रामांची आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी भागातील अनेक नागरिक, महिला व रामभक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी दिप-ज्योती युवक मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.